बातमी सांगलीतून आहे. पडळकर विरुद्ध Jayant Patil हा वाद काही केल्या शमण्याचं नाव घेत नाहीये. आता यात नव्यानं उडी घेतलेली आहे ती शिवाजी वाटेगावकर यांनी. शिवाजी वाटेगावकर यांनी आज पडळकरांना एक इशारा दिलाय की वाळव्यात येऊन दाखव, तुझे कपडे उतरवू. शिवाजी वाटेगावकर यांचा हा इशारा महत्त्वाचा का? तर शिवाजी वाटेगावकर हे पडळकरांप्रमाणेच धनगर समाजाचे आहेत आणि बापू बिरू वाटेगावकर यांचे ते पुत्र आहेत. सांगलीत नेमकं काय राजकारण पेटलंय आपण पाहूयात.
हा राडा आहे सांगलीमधला. सांगलीमध्ये Gopichand Padalkar विरुद्ध Jayant Patil हा संघर्ष धुमसतोय आणि त्यातूनच आंदोलनावेळी झालेला हा राडा. पडळकरांनी जयंत पाटलांविरोधात केलेल्या अश्लाघ्य टीकेनंतर Jayant Patil समर्थक आक्रमक झाले. जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांनी सांगलीतल्या ईश्वरपूरमध्ये आंदोलन केलं, तर दुसरीकडे पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी पंढरपुरात Gopichand Padalkar आंच्या फोटोला दुग्धाभिषेक केला. पडळकर विरुद्ध Jayant Patil संघर्ष पेटलेला असताना जयंत पाटलांचे कार्यकर्ते शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकरांना जोरदार इशारा दिलाय. शिवाजी वाटेगावकर म्हणतायत, पडळकरांनी वाळव्यात येऊनच दाखवावं.
माननीय नामदार साहेबांच्या बाबतीत म्हणजे जयंत पाटलांच्या बाबतीत जो एखादा कुणी कुत्रा काहीतरी वायचाळ बोलतो, ज्याला काडीची किंमत नाही समाजामध्ये, जो आमचं कुलदैवत बिरोबाच्या देवळामध्ये आरेवाडीला जाऊन बिरोबाची शपथ खातो की मी भाजपला मी जरी उभा राहिलो तरी मतदान करू नका म्हणून सांगणारा जो कोणी कुत्रा असेल त्या कुत्र्याला लाज वाटायला पाहिजे की आपण कुठल्या पातळीनं कुणावरती बोलतोय. अरे Jayant Patil म्हणजे तुला काय आलतू फालतू माणूस वाटला का? नाही, त्या माणसाच्या नादाला लागून तुझी छड्डी सुद्धा आम्ही ठेवणार नाही. तू कदाचित या वाळवा तालुक्यात कधी आता यायचा प्रयत्न कर, तुला जर नाही कपडे काढून जर परत पाठवला त्या आटपाडीच्या तालुक्यात जर तुला पुन्हा सांगितलं म्हणजे तू पुढच्या वेळेस तू तेवढा जत तालुक्यात निवडून येऊन जा, हे माझं तुला चॅलेंज आहे उघड.
शिवाजी वाटेगावकर हे बापू बिरू वाटेगावकर यांचा मुलगा. बापू बिरू वाटेगावकर यांची ओळख सांगलीचे रॉबिनहुड अशी होती. ते धनगर समाजाचे होते. सुरुवातीला त्यांची ओळख गुन्हेगार अशी होती. त्यांच्यावर 12हून अधिक खुनांचा आरोप होता. मात्र गरिबांचं शोषण करणाऱ्यांविरोधातच आपण हे केलं असं वाटेगावकरांचं म्हणणं होतं. 1983 मध्ये त्यांना अटक झाली. त्याआधी ते 23 वर्ष भूमिगत राहिले. 2004 मध्ये त्यांची सुटका झाली. सुटकेनंतर वाटेगावकरांनी धार्मिक प्रवचने दिली. बापू बिरू वाटेगावकर यांच्यावर नाटक आणि चित्रपटही प्रदर्शित झाले.
याच वाटेगावकरांना मानणारा मोठा वर्ग सांगलीत आहे. Gopichand Padalkar हे धनगरांचे नेते आणि धनगर समाजातनं येणाऱ्याच शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकरांना सुनावलंय. गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवर पातळी सोडून केलेल्या टीकेनंतर शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन केला होता. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनीही पडळकरांना झापलं. आता वाटेगावकरांचा इशारा आहे, पडळकरांनी पुढच्या वेळी जतमधून निवडून येऊन दाखवावंच. Jayant Patil सांगलीतले मोठे आणि जाणते नेते आहेत. मात्र जयंत पाटलांच्या अस्वस्थतेच्या आणि पक्ष बदलाच्या चर्चा अधूनमधून होत राहतात. त्यामुळे जयंत पाटलांचा मतदारसंघ वाळवा आणि पडळकरांच्या जतमध्ये पुढच्या वेळी निवडणुकीत काय होणार याची उत्सुकता आहे. Sharad Satpute, NDTV Marathi, Sangli.